Sanej Ayurvedic food supplement and medicine. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी घेतले जेजुरीच्या खंडेरायाचे दर्शन. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी आज जेजुरीच्या खंडेरायाचे दर्शन घेतले. जेजुरी देवस्थानच्या विश्वस्तांनी भागवत यांचं औक्षण करत स्वागत केले. यावेळी भागवत यांच्या हस्ते द्वादश मल्हार दर्शन सृष्टीचे भूमिपूजन करून त्यांच्या कोनशिलेचं उद्घाटन सरसंघचालकांच्या हस्ते झाले. भागवत यांनी जेजुरी देवस्थानच्या प्रमुख विश्वस्तांशी संवाद साधला. यावेळी देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्यांचे दैवत खंडोबा असून जेजुरी गडावर आल्यामुळे आज खऱ्या अर्थाने माझं देवदर्शन झालंय. समाज जागृतीचं हे श्रद्धा केंद्र असून धर्म याच श्रद्धेमुळे टिकलाय, असे प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी व्यक्त केले. देवसंस्थान आणि जेजुरी ग्रामस्थांच्या वतीने सरसंघचालकांना मानपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी सरसंघचालकांनी यावेळी देवाचा तळी भंडारा केला, तसेच देवाच्या खडा तलवारीची कसरत त्यांनी पाहिली. यावेळी भागवत यांनी केलेल्या सामाजिक कार्यासाठी देवस्थानकडून त्यांना मानपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी श्री खंडेरायाची पगडी, घोंगडी आणि भारतमातेच्या प्रतिमेने सरसंघचालकांचे स्वागत करण्यात आले. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.